गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक तेरा सुटला या मैदानातला आणि तेरा मध्ये तीनच गाड्या पळतात. ए औषध, ए औषधवाले, ए पंप घेऊन. अतिशय सुंदर अशी गाडी पळते डॉन आणि बकासूरची गाडी. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नासाहेब रसन होईल धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पाचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी गट क्रमांक अकरा मध्ये सुंदर गाडी पळाली. बोबडेवाडी विसापूरकरांचा घरचा असाच मल्हार आणि माद्यापाडा सुंदर गाडी सेमीला पात्र केली, त्याबद्दल ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आले. ड्रायव्हर आपले बक्षीस घेऊन जा. आता सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नाथ सावरे सर, मोहित सर धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ.